पाय घसरून नदीत वाहून गेलेल्या मुलाचा मृतदेह सापडला. चणेरा विभागातील स्थानिक व रेस्क्यू टीमकडून बेपत्ता मुलाचा शोध लावण्यात यश. रोहा तालुक्यातील ग्रामपंचायत खांबेरे हद्दीतील डिंगणवाडी गावाजवळील नदी बंधाऱ्यावरील ही घटना आहे. मुंबई सांताक्रूज येथील राहणारा अल्पवयीन मुलगा हिमेश नारायण ठाकूर, वय वर्ष 17, मूळ राहणार लक्ष्मीखारचा असून दिनांक 2/8/2024 रोजी 4 वाजण्याच्या सुमारास ग्रामपंचायत खोंबेरे हद्दीतील डिंगणवाडी बोबरघर येथील नदीच्या बंधाऱ्याच्या पाण्याचा प्रवाह पाहण्यासाठी आपल्या मित्रांसोबत आला असता त्याचा पाय घसरून पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याची घटना घडली होती. स्थानिक प्रशासनाकडून व रेस्क्यू टीमकडून तत्काळ शोध मोहीम सुरू करण्यात आली होती. मात्र रात्र झाल्याने अंधारात शोध घेण्यास अडचण निर्माण झाली होती. स्थानिक नागरिकांकडून व रेस्क्यू टीमकडून आज सकाळी शोध मोहीम सुरू करण्यात आली आणि त्यावेळी सुडकोली स्मशानाजवळच्या नदीत मुलाचा मृतदेह आढळून आला. पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलेल्या मुलाला शोधण्यास स्थानिकांना व रेस्क्यू टीमला यश आलं. सदरचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी रोहा उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच रोहा तहसीलदार, नायब तहसीलदार, पोलीस निरीक्षक रोहा, मंडळ अधिकारी, तलाठी चणेरा, पोलीस कर्मचारी यांच्यासह संबंधित प्रशासन घटनास्थळी उपस्थित होतं.